नमस्कार, Jhakkas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सकाळच्या घाईगडबडीमध्ये नाश्त्याला काय बनवायचं हा जर प्रश्न तुम्हाला पडत असेल आणि तोच तोच नाश्ता बनवून खाऊन कंटाळा आला असेल तर हा वेगळा नाश्ता नक्की करून पहा. आज आपण सकाळच्या घाईगडबडीमध्ये पटकन होणारी इडली कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इडली बनवण्यासाठी आज आपण डाळ तांदूळचा अजिबात वापर करणार नाही. आज आपण मस्त अशी इन्स्टंट इडली बनवणार आहोत. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, नाश्त्यासाठी अप्रतिम उपाय आहे. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इन्स्टंट इडली बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात पहिले एक मिक्सरचं भांडं घेतले. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी पोहे घालायचे आहेत. आता हे पोहे मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे मी मिक्सरमधून पोहे चांगले बारीक करून घेतलेत. आता हे बारीक केलेले पोहे आपल्याला बाउलमध्ये घालून घ्यायचे आहेत. आता ज्या वाटीने आपण पोहे घेतलेत त्याच वाटीने आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही इथे कोणताही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला त्याच वाटीने दही घ्यायचं आहे एक वाटी. दही जास्त आंबट असायला नकोय. आता आपल्याला त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे, पण यामध्ये पाणी अजिबात एकदाच घालायचं नाही. जसे जसे पाणी लागेल तसे तसे आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. पाण्याचा अंदाज घेत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी अजून थोडंसं पाणी घालत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर बघू शकता असं एवढं असं घट्टसर हवं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हाताने थोडंसं हे पीठ फेटळून घ्यायचं आहे. तर असं केल्याने काय होतं, इडली एकदम मऊ होते आणि आपलं हे पीठ आहे एकदम मऊसूत तयार होते. जसं आपण तांदूळ आणि डाळची बनवतो ना इडली, अगदी तशीच इडली होते. म्हणून आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मस्त असं हे पीठ फेटळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी सगळं पाणी घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेतलेले. तर बघा तुम्ही, अशा पद्धतीने मी इथे फेटून घेतले आहे. तर इथे मी पाच ते सात मिनिट अशा पद्धतीने हे पीठ फेटून घेतलेलं आहे. या पद्धतीचं आपलं पीठ असायला हवं. आता आपल्याला काय करायचं आहे, हे झाकून ठेवायचं आहे आणि झाकून ठेवल्यानंतर दहा ते पंधरा मिनिट असंच भिजत ठेवायचं आहे. तर इथे आपले पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर चटणी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये ओला नारळ घालायचा, भाजलेले शेंगदाणे, डाळ्या, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालायची. त्यानंतर दोन चमचे दही घालायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि अर्धा चमचा साखर घालायची. यामध्ये आपल्याला पाणी थोडंसं घालून मिक्सरमधून चांगलं हे बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे छान असं बारीक झालेलं आहे. आता हे एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. इथे मी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं, कढीपत्ता घालायचा, दोन सुक्या लाल मिरच्या घालायच्या, व्यवस्थित फोडणी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपली इथे फोडणी तयार झालेली आहे. आता तयार झालेली फोडणी आपल्याला चटणीमध्ये घालून घ्यायची. व्यवस्थित चटणीमध्ये फोडणी मिक्स करायची.
मस्त ही चटणी तयार झालेली आहे आणि एक नंबर अप्रतिम लागते खाण्यासाठी. इकडे आपले पंधरा मिनिट झालेले आहेत. मस्त असं हे पीठ भिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पीठ भिजल्यानंतर हे थोडंसं दाटसर होतं. तर आपल्याला या पिठाला तडका द्यायचा आहे. तेल गरम करून घेतले, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं, तिखटनुसार हिरवी मिरची घालायची आणि ही फोडणी आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे फोडणी. आता तुम्हाला हे पीठ थोडंसं दाटसर वाटत आहे. आता आपल्याला हे पीठ तर परफेक्ट झालेलं नाही इडलीसाठी, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, परत एक वाटी पाणी घ्यायचं आणि यामध्ये जसं जसं पाणी लागेल तसं तसं आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता, तर आपल्याला या पद्धतीचं पीठ असायला हवं. तर यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मीठ मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे खायचा सोडा पाव चमचा. तर तुम्ही सोड्याऐवजी इनोसुद्धा घालू शकता. तर इथे मी सोड्यावर थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि या पिठामध्ये व्यवस्थित सोडा मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर बघा तुम्ही या पद्धतीचं आपलं इडलीसाठी पीठ असायला हवं. जास्त घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे. सहज चमच्याने खाली पडेल असं आपल्याला हे पीठ असायला हवं. त्यानंतर इथे मी इडलीची प्लेट घेतलेली आहे, याला तेल लावून घेते म्हणजे इडली अजिबात प्लेटला चिटकणार नाही. आता या इडलीच्या प्लेटमध्ये आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. तर इडलीच्या प्लेटमध्ये पीठ घालून झालेलं आहे. इडलीचं पीठ प्लेटमध्ये घालण्या अगोदरच इथे मी गॅसवर इडली पात्र ठेवलेलं होतं, त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. आता आपल्याला यामध्ये प्लेट ठेवायच्या, त्यावर झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्या पंधरा मिनिटासाठी इडल्या चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत, शिजवून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता पंधरा मिनिट झालेले आहेत आणि यामध्ये चाकू घातला तर अजिबात चाकूला हे मिश्रण इडलीचं चिटकत नाही किंवा इडली चिटकत नाही. अगदी सहज निघालेली आहे प्लेटमधून इडली, बघू शकता अजिबात प्लेटला चिटकलेली नाही. दिसायला सुद्धा अगदी मस्त दिसत आहे आणि मऊसूद अशी इडली तयार झालेली आहे. बघा दिसायला सुद्धा अगदी मऊसूद दिसत आहे इडली. तर अशा सगळ्या इडल्या मी करून घेतलेल्या आहेत. आता इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत इडल्या आणि त्यासोबतच नारळाची चटणी अप्रतिम लागते खाण्यासाठी. तर इथे आपली इन्स्टंट इडली तयार आहे. ही इडली बनवण्यासाठी आज आपण डाळ तांदूळ अजिबात वापरलेलं नाही, नाही डाळ तांदूळ भिजवायचं टेन्शन नाही, आपल्याला डाळ तांदूळ वाटायचं टेन्शन. तर इथे आपली मस्त अशी इडली तयार झालेली आहे, मौसूद अशी इडली तयार झालेली आहे. आणि तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी काय बनवू हे सुचत नसेल तर ही इडली तुम्ही नक्की एकदा करून पहा, अप्रतिम लागते खाण्यासाठी आणि पटकन तयार होते. नाही डाळ तांदूळ भिजवायचं टेन्शन नाही, वाटायचं ते झंझट, मस्त अशी इन्स्टंट इडली तयार होते. तर मंडळी तुम्हाला आजची ही इन्स्टंट रेसिपी कशी वाटली इडलीची ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हां, तुम्हीसुद्धा जरूर बनवा अशी इन्स्टंट इडली. सकाळच्या वेळेत इडलीचा हा अप्रतिम उपाय आहे नाश्त्यासाठी. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.